मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ रक्षाबंधनापूर्वी दिला जाणार आहे. त्यासाठी शाहूवाडी तालुक्यानं छत्तीस हजाराचं उद्दिष्ट ठेवलंय. त्यापैकी पंच्याण्णव टक्के उद्दिष्ट पूर्ण झालं असून प्राप्त प्रस्तावाची छाननी करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. याबाबतची माहिती शाहूवाडीचे तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी दिली. शाहूवाडी तालुक्यात एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांची संख्या पंचावन्न हजार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी तेहतीस हजार महिलांचे ऑनलाईन परिपूर्ण प्रस्ताव आणि पंचवीस हजार ऑफलाईन प्रस्ताव शाहूवाडी तहसील कार्यालयाकडे प्राप्त झालेत. शासनाच्या नियमानुसार प्राप्त प्रस्तावाची तालुका स्तरावर ऑनलाईन छाननी होणार आहे. या छाननीनंतर प्रस्ताव शासनाकडे जमा केले जाणार आहेत. शाहूवाडी तहसील कार्यालयात प्रस्ताव ऑनलाईन करण्याचं काम सुरू आहे. एक ऑगस्ट रोजी पाच हजार चारशे प्रस्ताव ऑनलाईन केलेत. ऑनलाईन प्रस्ताव करण्यासाठी तांत्रिक अडचणी निर्माण होत आहेत. आलेल्या प्रस्तावाची छाननी तहसीलदार रामलिंग चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली निवासी नायब तहसीलदार गणेश लवे, महिला बालविकास अधिकारी स्नेहल माने, गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार, मुख्याधिकारी विद्या कदम, प्रांगणात कानडे, सुपरवायझर विद्या कुरणे, अर्चना जाधव, राणी पाटील, अश्विनी पाटील, विद्या साबळे यांच्यासह अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, ग्रामसेवक यांच्यासह कर्मचारी कामात गुंतले आहेत.